गणपती बाप्पा मोरया, जय मल्हार. हात जोड सगळेजण.
हात जोडा, आशीर्वाद द्या.
नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपण जे वार्षिक देवदर्शन करतो ते. तर आपण आता पहिला कुठे जाणार आहोत? आपण जाणार आहोत पहिला दावल मलिकला. तर दावल मलिक बोरामणी, तर तिथलं उरूस आहे तिथे कार्यक्रम, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आम्ही निघालो बोरामणी, तर चला आमच्यासोबत, तुम्हालाही दाखवतो. इथून कमीत कमी 19 किलोमीटर आहे आणि तिथून पुढे परत अजून 5 ते 6 किलोमीटर आहे, म्हणजे टोटल 25 किलोमीटर जातं. तर चला, हा प्रवास खूप छान होणार आहे आणि रोड पण खूप छान असणार आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला आपण बघूया देवदर्शन. देवाची पूजा झालेली आहे पप्पांनी केलेला आणि आता मम्मी दिवा लावते. परंतु थंडीमुळे आहे ना दिवा कसं आहे ना, दिव्यातलं तेल जो आहे ना घट्ट होऊ लागलं, त्याच्यामुळे परत ते दिवा शांत होते.
बारीक कर.
तर मम्मीची आयडिया बघा तुम्ही कशी करते. अशा प्रकारे जो तेल आहे तो आता विरघळत आहे. थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळे कसं त्यातलं तेल आहे ना घट्ट होऊन चाललंय. आपण काय करूया, कारला पण हार घालूया. छोटासा हार आणलेला आहे, तेच आपण घालूया. तर आपला हार घालून झालेला आहे. मम्मी पप्पा इथं कीर्तन भजन ऐकतायत आणि इथं आपली गाडी रेडी आहे. ह्याच्यामध्ये आपण सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे. त्याचबरोबर गाडीला हार. आपण सगळे रेडी आहोत, सगळे मोठे. पण आता लेकरांचं राहिलं आहे, बघू आता श्रुतिकाचं झालं आहे का. या ठिकाणी बघू शकता मनू पण आवरलं, रेडी झालेलं आहे. थोडं थंडी वाजते बाळाला आपल्या. आणि सारंगी पण इथं रेडी झाली. तर आता श्रुतिका झाली रेडी की आपण मग निघूया. आपण पहिला ते गाडीची वगैरे पूजा करायचं, हार वगैरे मी घातलेलं आहे. पाण्याचे तांब्या ठेवू म्हणते श्रुतिका, ते आपण ठेवूया. म्हणजे परत एकदा मी ठेवतो असं म्हटलं आणि राहून गेले की राहून जातं. एक तांबे घेतो, हे दोन तांबे श्रुतिका घ्यायला सांगितले. गणपती बाप्पा मोरया, जय मल्हार. हात जोड सगळेजण.
हात जोडा, आशीर्वाद द्या. देवा आशीर्वाद द्या.
तर आम्ही सगळे मिळून आता देवाची पाया पडलेले आहेत आपल्या आणि आता आपण निघालो. खूप छान असं प्लॅन आहे आजचं, म्हणजे फॅमिली ट्रिपचं, फॅमिली ट्रिप म्हणू शकतो किंवा वार्षिक देवकार्य म्हणू शकतो. तर या ठिकाणी मम्मीला म्हणलं की कारची पूजा करून घे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया.
मोरया. चप्पल नाही तुझ्या.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मंगल
या ठिकाणी बघू शकता सगळ्यांची लगभग सगळं पॅकिंग व्यवस्थित झालं आहे का नाही ते सगळं चेक करतायत. पप्पानी आहे ना, पण मनूला पप्पा दिलेत. <laughs> काय दिलेत रे? ग्वावा.
पकड बा.
नाही, इकडे नाही, इथे. चांगला आहे ना?
हे सगळं
तो कापून देते. गोड आहे.
मुझे नहीं चाहिए.
हा, हे सापडलं कुलूप.
काय?
हा, चला आवरा. चल तिथं टावर मला काय इथं काढ, काय काढायचं.
एकच जण बसू शकतो. हा, ते मागचं उघडा.
भैया कुलूप लावतोय.
मला माझे म्हणून.
तर आता आपण निघालो आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. खंडोबराया योगपूर.
हे आहे मेन गेट.
थंड मला येणार.
ओके मम्मी, ओके, ठीक आहे. तर हे आता आपल्या घराजवळचा रस्ता. आता इथून आपण बाहेर पडणार. तर हे आहे बार्शी रोड. आता निघालो आहे आता दावल मलिककडे बोरामणी. हे आहे बार्शी रोड जिथे आम्ही राहतो. तर सगळेजण आता बसलेत फॅमिली आणि आता निघालो आहे आपलं फॅमिली ट्रिप किंवा देवकार्य. खूप चॅलेंजिंग आहे because संध्याकाळचं आपण ऑफिसचं काम केलेलं आहे नाईट शिफ्ट आणि त्याचबरोबर आता परत डे आपल्याला प्रवास करायचा आहे. तर बघू आपला प्रवास कसं होतं आहे ते.
काका, काकी.
तुम्ही व्ह्यू बघा गावाकडचा.
मला दिला.
म्हणजे कोण आणलं मला सांगतो? कोण आणलं? कोण आणलं? आजी आणले ना?
सिटी बस आहे समोर.
मला ते कसं काय आणलं?
हे आहे मेन बाळे चौक. इथून आपण लेफ्ट टर्न करूया आणि ते ब्रिज दिसतो ना, हा पुणे सोलापूर हायवे ब्रिज आहे. हे आहे पुणे सोलापूर हायवे, तुम्ही बघू शकता शिवशाही आणि मोठमोठ्या गाड्या, ट्रक वगैरे दिसतात इथे. तिथून आता आपण पहिला हैदराबादचा रस्ता टच होतो तिथंच जाऊया. खालच्या रोडने जायचं नाही, आपण डायरेक्ट वरच्या रोडने जाता जाऊया. सुंदर असं वातावरण आहे गावाकडचं.
वाचून जाऊ.
आपण आज पहिल्यांदा आहे ना एका नवीन रूटने आपण जाणार आहोत दावल मलिकला. कुंभार वस्ती,
मेहतम नगर, भगवंत नगर.
कुमारस्वामी नगर जाईट नाही काय होते?
दहिटणे, दहिटणेचा मार्ग आहे.
चला.
इथून मम्मी म्हटले की थोडंसं जवळ येईल, आपला वेळ वाचेल, त्याच्यामुळं आपण ह्या रूटने चाललो आहे. आता हा म्हणजे पूर्ण रेसिडेन्शियल किंवा इंडस्ट्रियल एरिया दोन्ही मिक्स आहे इथे. खूपच सुंदर असा सकाळचा नजारा आहे. सूर्योदय ऑलरेडी झालेला आहे. आता छोटंसं गाव आलेलं आहे. बक्षी हिप्परगाच असेल ना हे?
हा हा
हा बक्षीस बाग आहे.
हे आहे प्रॉपर बक्षी हिप्परगा. आपण जाणार आहोत बोरामणी दावल मलिक.
हा
आणि हा आपला पहिल्यांदा आपण हा रूट पकडला जे आपल्याला डायरेक्ट दावल मलिकापर्यंत, मंदिरापर्यंत नेतो, दर्ग्यापर्यंत.
अवकाश.
तर आता आपण जवळ आलो आहे. आपण बक्षी हिप्परगा हे क्रॉस केलेलं आहे, छोटंसं गाव आहे. आणि तिथून आता आपण धोत्री गाव आहे, इथून 3 किलोमीटर. मग तिथून आपल्याला उजव्या साईड राईट टर्न घ्यायचा आहे किंवा खडकी. आता बघू ना कोणतं गाव आहे. धोत्री, त्यांनी धोत्री म्हटले, नंतर परत खडकी बोलले, असं झालं. मग कोणतंही गाव होतं, तिथून आपल्याला राईट टर्न घ्यायचं आहे, म्हणजे डायरेक्ट दर्ग्यापर्यंत जाता. तर बघूया, रोड तर खूप छान आहे. म्हणजे आपण रेग्युलर जे आम्ही जायचो ना त्याच्यापेक्षा चांगला रस्ता हा. आणि त्यातनं असं गावातून आपण जो जातोय छोट्या छोट्या गावातून आणि बाजूला शेती वगैरे, तर अप्रतिम. तर हिरवळ बघू शकता किती छान असं शेती आहे ज्वारीचं. आणि हा रोड बघू शकता, छान असा रोड आहे, शांत आपलं, जास्त रहदारी नाही, काय नाही.
काय तुम्ही आम्हाला हुरडा पाहिजे.
हां, जिथं गाव होतं छोटंसं तिथं थोडंसं होतं रहदारी वगैरे, पण बघू शकता रोड असं आजूबाजूला झाडं आहेत.
खडकी खडकी.
दादा, दावल मलिक हे कच्च्या रोडने ना सरळ?
काय बोरा नाही हो.
हा, खडकीवर जवळ आहे. बर.
हा, मग नको.
हा फोटो काढतो हा म्हशी, 2 मिनिट. हा छान आला. तू कुठं नेशी?
कुठे नेशी?
छान आहे ना?
बघ की.
खाली खाली इकडं मध्येच वर
जबरदस्त.
केळीची बाग दाखव.
उभा राहावं. अय्या इथं किती लागलेत बोरो. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, 2 मिनिट.
घे घे घे.
तर आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे, कारण की आपल्याला इथं शेवगाचं झाड एक दिसतं, तर शेवगा आहेत का नाही बघायचं. आणि त्याचबरोबर इथे गुलाबाचं झाड आहे, आपल्याला गुलाब पाहिजे. आणि इथं आता आपली कार बघू शकता. आणि जसं मला भेटेल आपल्याला काय नवीन जुनं असं पाहायला भेटलं तर नक्कीच मी तिथे थांबतो आणि तुम्हालाही दाखवतो. तर इथे एक बोराचं झाड आहे, बघू आपल्याला बोरं भेटतात का. बघू शकता छान असं एक बोर भेटलं हिरवं, लाल मला दिसतंय बोरं, बघू आपल्याला ते काढता येईल का. आणि हाताजवळच आहेत.
ये नाही तिकडे जात तिथं नाही येत.
नाही घ्यायचं नाही. मी आताच सांगते, सगळं आहे. हा काही घ्यायचं नाही. हा हा नाही फसतंय इथं गोडबोला, तिथं जाऊन गोडबोला करतंय.
आता सगळं नैवेद्य आपल्याला वरती दाखवायचं, ते नैवेद्याचं घेतले. आणि इथे आहे दर्गा.
चल. मुलांसाठी आता इथे खेळण्यासाठी पण आलेलं आहे. आम्ही तर पहिल्यांदाच आलो आपण उरूसमध्ये, है ना श्रुतिका? आता समजलं का? तर श्रुतिका आता इथं बघू शकतो. आम्हाला सुद्धा उरूस म्हणजे काय हे आज फर्स्ट टाइम कळालं. कुठे आहेत पप्पा? दिसतात का बाई? हे आहे दर्गा.
सेम साडी सेम.
आम्हाला वाटलं तू तिकडेच आहे, तुझ्यासारखी सेम साडी होती. हं? अरे पहिला आता जे बाप्पा करायचं, मग काय तर घ्यायचं. पाय धुवायचं असतं पहिला. नाही पहिला भेळ पाणीपुरी. इथं जम्पिंग जॅक आहे मनोचिचीसाठी. आपण एकदा भैया गेल्या पाणी आणायला पाय धुण्यासाठी. काटा घुसला. <laughs> इकडं नाही जायचं आपल्याला. आता आपल्याला जे बाप्पा करायचं ना, आम्ही हात पाय वगैरे तोंड धुतलं, आता आम्ही चाललो मंदिराकडे.
सावकार या लेकर.
आता आम्ही आलोय देवापाशी आणि हे असे पाय हो, ते मोराचं पीस आहे ना, त्यांना द्यायचं. <laughs> दौल मलिक साहिब की तो चलाओ दिन.
दानपेटीमध्ये दक्षिणा घालत चालायचं आहे. नाही जाऊ. आम्ही आता दर्शन मस्त केलं, पण तिथं जागा नव्हती, त्याच्यामुळे आम्ही इथं बिरोबाच्या मंदिरामध्ये आलो जेवायला. खूप छान असं मंदिर आहे, म्हणजे व्यवस्थित आपण जेवू शकतो आरामात. त्या ठिकाणी आपली कार पार्किंग केलेली आहे. तर ह्या साईडला आपण गेलो ना, तो उरूस दावल मलिक येते आणि तिथनं आपण रिटर्न आलो, इथे कार पार्किंग केलं आणि ह्या मंदिरात आपण आता जेवणार आहोत. आम्ही इथून आलो, इथून इकडे जायचं आणि इथनं परत रिटर्न आलं की आम्ही ह्या मंदिरामध्ये थांबलो बिरोबाच्या. बसायला जेवण फॅमिलीसाठी खूप छान आहे. काय नाही, काय नाही. तर सुंदर असं आपल्याला वास्तू भेटली बसायला, जेवायला आरामात. आणि आता आणि इथं काय खाली टाकायची पण गरज नाही. काय राहिलं अजून? माझ्याकडे चावी होती, मी तिकडे चाललो होतो, तू इकडे आले. तर श्रुती काय ते चटणी वगैरे राहिली, ते सगळं जेवायचं सगळं साहित्य घेतलं आपण. नाही. काय 20-20 रुपयाला आहे. आता आम्ही आलो एका मंदिरामध्ये. हां, राहू दे माझ्याकडं. तर आपण मस्तपैकी जेवण करूया. जेवणासाठी काय काय दाखवतो तुम्हाला. तर इथं आम्ही सगळी आता बसलो जेवायला.
काय ते तुला? कुठे पोळी?
आणि त्या तिथे कार पार्क. चला तर मंडळी, मस्त असं जेवण झालेलं आहे आणि इथे अजून तर मम्मी, कृतिका अजून जेवत आहेत. आणि इथे एक छोटंसं असं गाव आहे, त्या गावात आम्ही थांबलेलो, त्या गावाच्या मंदिरामध्ये थांबलेलो.
आणि आपलं देवदर्शन पण खूप छान झालेलं आहे. दावल मलिकचं गर्दी खूप होती, पण त्यातून पण आता उरूस असल्यामुळे गर्दी खूप होती आणि खरंच खूप छान असं दर्शन झालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा ही विनंती. चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे फॅमिली ट्रिप भाग 2. त्याच्यामध्ये तुम्हाला तुळजापूर दर्शन, बिटले, त्याचबरोबर अंकोली. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.